नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting and stitching आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी आज आपल्याला ब्लाऊज कटिंग वगैरे मी काही दाखवणार नाहीये. आज मी तुम्हाला मी ब्लाऊजसाठी जो माल आणलेला आहे हे माग पाहू शकता तुम्ही, मी सगळे धागे वगैरे आणलेले आहेत. त्याच्यातला एक धागा तुम्हाला म्हणजे धाग्याचा मी कशा पद्धतीचे धागे आणले ते तुम्हाला दाखवायचे आहेत मैत्रिणींनो. हा जो आहे बॉटल ग्रीन कलर आहे, एकदम धागे एकदम भारीतले धागे आणलेले आहेत मी. आता हे धागे मी आणलेले आहेत, मी लेस आणलेले आहेत आता, कारण की खूप सारे डिझाईन म्हणजे स्लीव्ह डिझाईन आलेली आहे, ते म्हणजे वेगवेगळे स्लीव्ह डिझाईन आहे, त्याला डिझाईनला आपल्याला लेस कशा पद्धतीने लावायच्या, म्हणजे ज्या ज्या आता ट्रेंडिंगमध्ये लेस डिझाईन चालू आहे त्याच्यासाठी मी डिझाईनसाठी लेस आपण आणलेले आहेत. आणि काही नवीन कात्रीसुद्धा आणलेले आहेत, ते आपण दाखवते तुम्हाला अगोदर. तर पहा, ह्या जी ही जी कातर आहे ही ज्युपिटर दहा, ज्युपिटर टेन म्हणजे दहा नंबरची ही कातर आहे ज्युपिटरची. ही कातर साडेतीनशे रुपयाला पडते आपल्या इकडं. आणि त्याच पद्धतीने मैत्रिणींनो, मला तुम्हाला हे सांगायचंय की आजचा आपला व्हिडिओ क कटिंगचा वगैरे काही नाही आहे. मी ज्या वस्तू आणल्यात ना ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजसाठी जे मटेरियल आणले ते तुमच्याबरोबर मी शेअर करते, मी कशा पद्धतीने आणले ते पण तुम्हाला सांगतेय. तर हे जे मटेरियल मी ह्या पद्धतीचं घेऊन आलेली आहे त्याच्यामध्ये काय काय आहे ते पण सांगते मैत्रिणी तुम्हाला. एक मिनिट, मला ही कातर ठेवते मी अगोदर. मी धाग्याचे धाग्याचे बॉक्स आणलेले आहेत. त्यानंतर हे आणलेलं आहे आपल्या जो ड्रेस असतो, ड्रेसचा जी पायजामा असतो त्याला जी आपण बॉटम पट्टी असते ती पण आणलेली आहे मी. एक खट्टी भरपूर असे बॉटम पट्टीचे री रील आणलेले आहे. त्याच्यानंतर कॅनव्हास पेपर पण आणलेले आहेत. ही छोटं इलेस्टिक पण आहे, पाव इंचीचं आणलेलं आहे, एक इंचीचं आणलेलं आहे, दीड इंचीचं आहे, किती हे आहे ते दीड इंचीचं आहे, हे दीड इंचीचं आहे. आणि हे जे आहे ते एक इंचीचं आहे. अशा पद्धतीचं म्हणजे मी एवढे कॅनव्हास पेपर पण आणलेत आणि लेस सुद्धा आणलेले आहे. तुम्हाला एक झलक देते बरं का. हे पहा, ही पाईप लेस आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे लेस आहेत. ह्या सगळ्या लेस आहेत त्या आपल्याला काय करायच्या आहेत, आपण स्लीव्हजला लावायच्या आहेत. ह्या स्लीव्हसाठी डिझाईनच्या लेस आपण आणलेल्या आहे. ह्या मनी लेस पण आणलेल्या आहे. हे पहा, ह्या पद्धतीची ही लेस आहे, ह्या पद्धतीची लेस आहे. ही पण पाईप लेस मध्ये वेगळी पद्धत आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीची लेस आहे. हे मी नॉड आणलेली आहे, लटकनची नॉड आहे, खूप छान नॉड ही आयती, त्याला आयते लटकन पण आहेत, आपल्याला फॅब्रिकचे लटकन लावायची गरज पण नाही पडणार. आणि ही मल्टी कलरची सुद्धा मी लेस आणलेली, पाहू शकता मैत्रिणींनो, मल्टी कलरची लेस पण आणलेली मी. म्हणजे एवढं साम सगळं सामान मी घेऊन आलेली आहे आज, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ आज आलेला नाहीये. म्हणजे मी हे सामान आणायला गेले होते आणि त्यानंतर मी एक शॉर्ट व्हिडिओ पण केला की जिथून मी हे लेस आणलेली आहे, हे सामान आणलेलं आहे, तिथला मी तुम्हाला व्ह्यू दाखवलेला आहे मैत्रिणींनो. आणि जो पुढचा व्हिडिओ येईल तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि मी जे दोन गोणी भरून जे सामान आणले ते पण मी तुम्हाला अजून दाखवणार आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, छोटासा व्हिडिओ आहे. आणि उद्यापासून आपले पुन्हा एकदा छान असे व्हिडिओ येतील, कारण की मला परत कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे, त्यांना दिंडीला जायचं आहे आणि त्यांचे पण ब्लाऊज मला कटिंग करून स्टिचिंग करायची.
तर पहा मैत्रिणींनो, हे दोन बॅग आहेत, तेवढं भरून मी मटेरियल आणलेलं आहे आणि मी आता ते ओपन करते, तुमच्या देखत तुम्हाला ओपन करून दाखवते मी काय काय आणलेलं आहे. आपल्या मी काय म्हणते, मी जे ब्लाऊज शिवते त्याच्यासाठी सुद्धा आहे आणि कस्टमरांना जर हवा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा मी मटेरियल आणून ठेवलेलं आहे जास्तीचं, कारण की आता सीझन चालू आहे, कारण की रमजानचा महिना पण चालू आहे.
ती पण मी कटिंग तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ती कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे, ती कटिंग मी कशा पद्धतीने करते ते पण तुम्हाला मी सांगणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे त्या ब्लाऊजची कटिंग करून मी ब्लाऊज कसा कटिंग करते हे सगळ्या विषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे.
कस्टमरांना ड्रेस वगैरे शिवायला, ब्लाऊज शिवायला, नवनवीन पॅटर्न शिवायला, आता रमजानच्या महिन्यामध्ये सर्व म्हणजे आमचे शेजारी पाजारी जे कस्टमर आहेत त्यांना लागतात.
पण हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा मैत्रिणी, खूप छोटा आहे, खूप छान आहे, तुमच्या फायद्याचा आहे. हे किती किमतीला काय काय मिळतं, माझ्या या सगळ्याचं बिल किती झालं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार.
तर मी त्यांना धागे म्हणजे ज्यांना जे धागे आहेत ते ब्रँडेड लागतात, त्यांना खूप भारीतले धागे लागतात, कारण की जेव्हा मला नेहमी कस्टमर विचारत असतात तुमच्या धाग्या व्यवस्थित तुटणार तर नाही ना, तुमचा धागा प व्यवस्थित आहे का, चांगला आहे का, हे मला नेहमी कस्टमर विचारत असतात.
चला मग आपण आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मी त्यांना नेहमी सजेस्ट करते मैत्रिणींनो, ह्या जो रेडसनचा धागा आहे तोच एकदम पक्का क्वालिटीचा धागा आहे, छान क्वालिटीचा धागा आहे. मी पण माझ्या मशीनसाठी तोच धागा यूज करते, तुम्ही पण तोच धागा यूज करा. आणि भरपूर कस्टमर माझ्याकडे असे येतात तर त्या ते खास धाग्यांसाठी माझ्याकडे येतात. आणि म्हणजे असं नाही की धाग्यांसाठी येतात, माझ्याकडून सगळे त्यांना जे ब्लाऊज वगैरे अस्तर फॉल धागे जे गोष्टी लागतात ते ते माझ्याकडूनच घेत असतात मैत्रिणी. शेजार म्हणजे खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे आपल्या ह्या यू म्हणजे यूट्यूब चॅनल नाही नाही म्हणत, पण माझ्या शॉपला वर्ष झालेलं आहे. नेव्ही ब्लू कलरचा तागासुद्धा मी एक आणलेला आहे, कारण की तागा संपलेला होता. जे जे मटेरियल माझ्या दुकानातलं संपलेलं होतं मी ते पण आणलेलं आहे. आणि धागे जे धाग्याचे जे बॉक्स आहेत, मी छत्तीस बॉक्स आणले, छत्तीस प्रकारचे धागे आणलेत वेगवेगळे, एकाच बॉक्समध्ये वेगवेगळ्या म्हणजे लाईट कलर, डार्क कलर असे सगळ्या क्वालिटीचे धागे वगैरे सगळे आणून आणलेले आहेत. आणि मी तुम्हाला पण सजेस्ट करते मैत्रिणी, रेडसनचा धागा हा एकदम छान आहे, तो तुम्ही नक्की यूज करा. त्यानंतर हे धागे लावून झाल्यानंतर मी अजून काय काय मटेरियल आणले ते पण दाखवते. हे पाहू शकता, मी आताच तुम्हाला पहिलं पण दाखवलेलं आहे. बॉटम पट्टीचे मी रीळ आणलेले आहेत. त्यानंतर रीळ आणल्यानंतर मी जे धागे वगैरे आहे, मी नॉड वगैरे पण तुम्हाला दाखवली कशा पद्धतीने ही नॉड वगैरे आणलेली आहे. खूप स्वस्त मिळाली नॉड आणि खूप छान भावात मिळालेली आहे. फक्त ही दहा रुपयाचे नॉड आहे. <clears throat> दहा रुपयाची म्हणजे एक नॉड आपल्याला दहा रुपयाला पडते. तर त्याच्यानंतर मी कॅनव्हास पेपर पण आणलेले आहेत, तुम्हाला ते पण दाखवते. लेसा वगैरे ज्या ज्या आणलेल्या आहेत त्या पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत.
आणि तुम्हाला पण काही सजेस्ट हवं असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी जे कॅनव्हास पेपर आहे आपल्याला ब्लाऊजच्या गळ्यासाठी कटिंग करायला लागतो, पेपरचा जो कॅनव्हास आहे तो चांगल्या क्वालिटीचा आहे. कॅनव्हासची किंमत पंचवीस रुपये मीटर कॅनव्हास आहे. जे माझ्याकडे फॉल संपलेले होते ते सुद्धा फॉल मी घेऊन आलेली आहे. आणि अशा पद्धतीचा हा आपला व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. आणि मी आज ब्लाऊज कटिंगचा वगैरे स्टिचिंगचा व्हिडिओ न टाकता मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते, कारण की खूप छान असे मी लेस आणलेले आहे स्लीव्जला, कारण की आता तो खूप ट्रेंडिंगमध्ये खूप छान छान sleevesdesign निघालेले आहेत आणि त्या नेहमी मैत्रिणींना त्या शिवून घ्यायच्या असतात, तर त्याच्यासाठी अवेलेबल त्या मॅचिंगनुसार आपल्याकडे लेस नसतात, मग त्या पण लेस मी व्यवस्थित छान पाहून आणि त्याची क्वालिटी पण छान आणि किंमत पण कमी अशा रीतीने मी ह्या लेस आणलेल्या आहेत. काही लेसची किंमत नव्वद रुपये मीटर आहे, काहीची सत्तर आहे, काहीची पासष्ट आहे, काहीची चाळीस आहे, काहीची पन्नास आहे. अशा पद्धतीच्या लेस मी आणलेल्या आहेत आणि सगळ्या लेस खूप छान आहेत, खूप व्हरायटी पण खूप छान आणलेली आहे मी. या सगळ्या लेस आपल्याला ब्लाऊजच्या गळ्याला सुद्धा यूज होतील आणि स्लीव्हला सुद्धा आपल्याला अटॅच करता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची खूप छान दिसणारी या ब्लाऊजच्या लेस मी ज्यावेळेस ब्लाऊजला लावेल त्यावेळेस त्या लेस पण खूप छान दिसणार आहे, ब्लाऊजची डिझाईन खूप छान तयार होणार आहे त्या लेसमुळं. आणि त्यानंतर मैत्रिणींनो अशा पद्धतीचा हा मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तुमच्याबरोबर मी जे वस्तू आणल्यात आजच्या त्या मी शेअर केलेल्या आहे, त्याच्यामुळं आज मला व्हिडिओ टाकता आला नाही तुमच्यासाठी. पण मी जिथून लेस वगैरे आणल्यात तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर पण शेअर केलेला आहे. त्या जे ज्या ठिकाणाहून लेस आणलेले आहेत त्या ठिकाणाचं नाव पण सांगते तुम्हाला. संगमनेरवरून मी हे सगळा माल आणलेला आहे आणि तो कमी कमीत कमी रेटमध्ये म्हणजे होलसेल भावामध्ये मी सगळा माल घेऊन आलेली आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीचा आपला व्हिडिओ आहे. आपल्या व्हिडिओवर जर माझ्या मैत्रिणी नवीन असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. होलसेल भावामध्ये कुठून माल आणता येईल जर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि मी कुठून माल आणते, मी हे शॉप कसं ओपन केलं, मला का ओपन करायची गरज पडली किंवा मी हे शॉप कशासाठी ओपन केलं, हे सगळ्या गोष्टी तुमच्यावर मी शेअर करणार आहे. मी हा जो व्यवसाय आहे तो घरातून करत होते, त्यानंतर मी शॉप कसं खोललं या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेच मैत्रिणी. एक दिवशी नक्की त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर या सगळ्या लेस मी तुम्हाला अगोदर पण दाखवलेल्या आहेत. पुन्हा मी ब्लाऊज डिझाईन करणार आहे, ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे मला. त्यानंतर जे कस्टमर आहे त्यांनी मला आत्ताच त्यांचा मापाचा ब्लाऊज आणून दिलेला आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला नाही आहे, पण त्या ब्लाऊजची जी कटिंग आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण की त्यांना जायचं आहे दिंडीला. मग दिंडीमध्ये जाण्यासाठी त्यांना ब्लाऊज घालायचा आहे, त्यांना डिझायनर ब्लाऊज नको आहे, पण ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट हवा असतो. त्यांच्या जे साईज आहे ब्लाऊजची, शोल्डर आहे, किती घ्यायचं काय घ्यायचं सगळं तुमच्यावर मी तो व्हिडिओसुद्धा मी शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मैत्रिणींनो, प्लीज व्हिडिओला लाईक तर करायला विसरू नका. आणि लाईक केल्यामुळं काय होतं, आमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि आम्हाला पण तुमच्याबरोबर नवीन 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 गोष्टी शेअर करायला मदत होते. आणि खूप काळानंतर मैत्रिणींनो असं होतं, ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करायला घेतो ना, आपली कातर चालत नाही, आपली कातर व्यवस्थित चालत नसल्यामुळं आपण <clears throat> काय करतो, काम करायचं टाळतो. तर ही ज्युपिटर कातर आहे, ब्लॅक कलरची आहे, खूप सुंदर चालते, दहा नंबरची कातर आहे. तुम्ही हीच कातर घ्या, सजेस्ट करते मैत्रिणींनो. जर मी जी ही कातर घेतली होती त्यावेळेस ती साडेतीनशेला होती. आता तुमच्या आजूबाजूला कोणत्या रेटने तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही नक्की घ्या. कमीत कमी तीनशे रुपयापर्यंत तुम्हाला ही मिळून जाईल, कारण की मी घेतली त्यावेळेस साडेतीनशे रुपयाला होती. तर अशा पद्धतीने मी आपला हा व्हिडिओ इथंच बंद करते आणि चला भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी.